नमस्कार मित्रांनो, आपले यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण एक नवीन जाहिरात शोधून आणलेली आहे. तरी या जाहिरातमध्ये आपल्याला शिपाई या पदाची एकूण दोनशे चौऱ्याऐंशी पदे भरणार आहे. तर ही भरती दहावी आणि बारावी पास उमेदवारांसाठी आहे. I B P एसद्वारे ही राबवण्यात येणार आहे. ऑनलाईन अर्ज फक्त करायचा आहे आपल्याला. दहा मे याची शेवटची तारीख आहे. नोंदणी महानिरीक्षक, मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडून ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. गट ड संवर्गातील शिपाई पदाची भरती आहे. तर या भरतीमध्ये आपल्याला लिंक वगैरे दिलेले आहेत, तर त्याच्याबद्दल आपण आज. तर मित्रांनो, याच्यामध्ये दोनशे चौऱ्याऐंशी वॅकन्सी दिलेल्या आहेत. पी याच्यामध्ये एज दिलेलं आहे अडतीस वर्ष. अर्ज सुरू झाल्याचे दिनांक आहे बावीस चार दोन हजार पंचवीसपासून, अंतिम तारीख आहे दहा पाच. त्याच्यानंतर अर्ज प्रिंट करू शकता तुम्ही पंचवीस तारखेपर्यंत आणि परीक्षा शुल्क पण तुम्ही दहा तारखेपर्यंत भरू शकता. तर या पदामध्ये आणखी काही वाढ होण्याची शक्यता आहे भविष्यात. इथं महसूल देणारं हे मोठं साधन आहे शासनाचं, त्याच्यामुळं या पदांमध्ये वाढ होऊ शकते काही दिवसांनी. नोंदणी मुद्रांक विभागात पण एकाहत्तर पदे प्रस्तावित आहेत आणि नऊशे बहात्तर पदे नव्याने निर्माण करण्यात येत आहेत. अशी एकूण पदसंख्या नऊशे पंच्याण्णवपर्यंत आहे. तर या सर्व पुढच्या गोष्टीत बारा पदांची वाढ करण्यात आलेली आहे. तर लवकरच येथील नगररचनाकार, सहाय्यक नगररचनाकार, दुय्यम श्रेणी, मुद्रांक निरीक्षक असे वाढत जाणार आहेत पदं. त्याच्यामध्ये शिपाई संख्येमध्ये पण वाढ होणार आहे. वीस पदे वाढवण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे मुद्रांक विभागातून नऊशेच्या पुढंच भरतीला पदे असण्याची शक्यता आहे. ठीक आहे, ह्या न्यूज आहेत त्यामुळे तुम्हाला माहितीसाठी दाखवतो. नेटवरून अशा पद्धतीच्या माहिती असतात, तर आपण ते वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल, त्यानुसार आपण भविष्यात तयारी करू शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो, अशा नवनवीन जाहिराती आपण तुमच्यासाठी शोधून आणत असतोय. ते सगळ्यात अगोदर बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.